नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. E P S पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे. आता सदस्यांसाठी पेन्शन वितरण प्रक्रिया अधिक सुलभ झालेली आहे आणि तुम्हाला हे सर्व माहीत असणे आवश्यक आहे, त्याकरता व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना E P S सदस्यांसाठी पेन्शन वितरण प्रक्रिया सुलभ करण्यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने अलीकडेच केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टम सुरू केली आहे. सी पी पी एस ही विद्यमान पेन्शन वितरण प्रणालीपेक्षा एक आदर्श बदल आहे, जी विकेंद्रित आहे, ज्यामध्ये ई पी एफ ओचे प्रत्येक क्षेत्रीय प्रादेशिक कार्यालय फक्त तीन ते चार बँकांशी स्वतंत्र करार ठेवते. सेवानिवृत्ती निधी संस्थेने सर्व प्रादेशिक कार्यालयांना भौगोलिक क्षेत्राधिकार किंवा विद्यमान पेन्शन वितरण करारांकडे दुर्लक्ष करून भारतातील कोणत्याही अनुसूचित व्यावसायिक बँकांच्या कोणत्याही शाखेद्वारे पेन्शन दाव्यावर प्रक्रिया करण्यास सक्षम केले आहे. या उपक्रमाचे उद्दिष्ट ई पी एफ ओद्वारे पेन्शन वितरण सुलभ करणे आहे. या व्हिडिओमध्ये आपण सी पी पी एस सुविधा सुरू झाल्यानंतर या सी पी पी एस उपक्रमांचा ई पी एस पेन्शनधारकांवर कसा महत्त्वपूर्ण परिणाम होईल त्यावर चर्चा करूया. पहिला आहे मित्रांनो, केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीमचे प्रमुख फायदे काय ते पहा. ई पी एफ ओचे आर ओ आता कोणत्याही बँक खात्यातून पेन्शन दाव्यावर प्रक्रिया करतील, ज्यामुळे शाखा स्थानानुसार कार्यालयामध्ये पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे पी पी ओ हस्तांतरित करण्याची आवश्यकता दूर होईल. संस्थेने आर ओ ना सिस्टममध्ये नवीन बँक शाखा अद्यतन करण्याचे निर्देश दिले आहे. I F S C code आणि इतर आवश्यक डेटा फील्ड समाविष्ट करण्याची खात्री केली आहे. पेन्शन दावेदार पी एफ दाव्यांसाठी त्यांच्या युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे यू एन सी लिंक केलेले समान बँक खाते वापरू शकतात. चुकीच्या बँक तपशिलामुळे पेमेंटमध्ये होणाऱ्या चुका आणि अपयश कमी करण्यासाठी हे केले आहे. सी पी पी एस अंतर्गत प्रक्रिया केलेल्या दाव्यांसाठी पी पी ओ थेट पेन्शनधारकांना पाठवले जातील, बँक शाखांना नाही. पेन्शनधारकांना त्यांचा पी पी ओ मिळाल्यापासून एक महिन्याच्या आत एक विशिष्ट स्वरूपात हमीपत्र सादर करणे आवश्यक आहे. ऑफलाईन दाव्यासाठी जसे की मृत्यू प्रकरणासाठी हमीपत्र दाव्यासोबत असणे आवश्यक आहे.
पेन्शन वितरणापूर्वी सर्व लाभार्थ्यांसाठी आधार तपशील सिस्टममध्ये जोडणे आवश्यक आहे. यामुळे भविष्यातील प्रक्रिया जसे की डिजिटल जीवन प्रमाणपत्र म्हणजे डी एल सी सादर करणे सोपे होईल. पी पी ओच्या सुधारणांच्या बाबतीत, ज्यामध्ये कायमस्वरूपी आणि संपूर्ण अपंगत्व पेन्शन संबंधित बाबींचा समावेश आहे, मूळ जारी करणारा आर ओ सुधारणा आणि वितरण प्रक्रिया करण्याची जबाबदारी राखेल. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून R O P P O इतर कार्यालयामध्ये हस्तांतरित करणार नाही. या तारखेनंतर चुकून हस्तांतरित झालेल्या दाव्यांसाठी प्राप्तकर्त्या कार्यालयाने प्रक्रिया करण्यासाठी दावे मूळ आर ओ कडे परत करावेत. विकेंद्रित प्रणालीकडून डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत प्रलंबित असलेले दावे त्वरित सोडवले पाहिजे. सामंजस्य आणि सुधारणात्मक उपाय काय पहा मित्रांनो. ई पी एफ ओच्या आर ओंनी पूर्वीच्या विकेंद्रित प्रणालीत सामंजस्यपूर्ण कामे जलद करावी, ज्यामध्ये अयशस्वी व्यवहारांचे निराकरण करणे आणि त्यानंतर पेमेंट चक्रामध्ये सुधारात्मक कृतीची प्रक्रिया करणे समाविष्ट आहे. ई पी एफ ओने चुका टाळण्यासाठी दाव्यांच्या प्रक्रियेदरम्यान बँक आणि I F S C तपशील प्रविष्ट करताना अचूकतेने महत्त्व अधोरेखित केले. या व्यतिरिक्त संस्थेने आर ओंना सामंजस्य अहवालावर जलद गतीने कार्य करण्याचे आणि सी पी पी एस फ्रेमवर्कमध्ये सुरळीत संक्रमण सुनिश्चित करण्याचे आवाहन केले. देशभरात कार्यक्षमता आणि एकसमानता सुनिश्चित करून पेन्शन वितरणाचे आधुनिकीकरण करण्याच्या ई पी एफ ओच्या प्रयत्नामध्ये ही अंमलबजावणी एक महत्त्वाचा टप्पा आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.